अनैतिक संबंधातून वाद विकोपाला गेला आणि प्रेयसीच्या जाचाला कंटाळून प्रियकराने काढला काटा राहुरी तालुक्यातील बांबोरी गावाच्या शिवरात पंचमुखी महादेव मंदिर परिसरातील डोंगराजवळ साडेसातच्या दरम्यान घटना घडली रात्री साडेदहाच्या दरम्यान खून करून वांबोरी पोलीस चौकीत हजर झाल्याने खुणाचा प्रकार उघडकीस आला घटनास्थळी एका महिलेचा शीर धडावेगळे केलेला मृतदेह हो रक्ताच्या थारुळ्यात पडलेला होता वांबुरी पोलीस चौकीच्या पोलिसांनी खुनाची खात्री करून राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना घटनेची माहिती दिली पोलीस निरीक्षकांसह तपास पथक घटनास्थळी दाखल झाले घटनास्थळावरील मृतदेहाची पाहणी केली कोयत्याच्या साह्याने वेगळे शिर करून खून करण्यात आला मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले या घटनेतील मयत सोनाली राजू जाधव वय वर्ष अठ्ठावीस राहणार पोखरी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे हिचे सखाराम धोंडिबा वालकोळी वर्ष त्रेपन्न राहणार निरगुडसर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे याच्याशी अनैतिक संबंध होते दोघेजण काही काळ पती पत्नीसारखे राहत होते काही दिवसापूर्वी मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखराम याला सोडून तिच्या पतीकडे गेली होती यानंतर तिने पुन्हा सखाराम याला फोन करून सांगितले की मला तुझ्याकडे यायचे आहे मला पैसे दे मी ज्याच्यासोबत गेले होते त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहे तसेच मला नाही सांभाळे तर मी तुला सोडणार नाही तुझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करेल अशी धमकी देऊ लागली त्यामुळे सखाराम तिच्या धमकीला बैतागला होता दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास मयत सोनाली ही तिचा प्रियकर सखाराम याला भेटण्यासाठी पुणे येथून नगर येथे आली नगर बस स्थानकावर दोघांची भेट झाली त्यानंतर सखाराम हा सोनाली हिला घेऊन राहुरी तालुक्यातील बांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला सायंकाळी साडेसात वाजे दरम्यान त्या दोघांनी तेथे बसून गप्पा मारला त्यानंतर दोघांमध्ये वाद झाला सखाराम याने सोनाली हिला लाकडी दांडा व दगडाने मारहाण केली त्यानंतर त्याने सोनालीवर वार करून तिचे शिर वेगळे करून तिची निर्गुणपणे हत्या केली त्यानंतर आरोपी सखाराम हा स्वतः बांबूर येथील पोलीस चौकीत हजर झाला आणि गुन्हा केल्याची कबुली दिली आरोपीचे मृत महिला हिचा पती सात वर्ष जेलमध्ये असताना प्रेमसंबंध जुळले व ते पती पत्नी म्हणून राहू लागले परंतु पीडितेचा पती मागील वर्षी जेलमधून बाहेर आल्यानंतर सुमारे तीन महिन्यापासून ती पतीसोबत शित्रापूर येथे राहावल्यास गेली व आरोपीस पैशाची मागणी करून वारंवार ब्लॅकमेल करू लागली या कारणाने आरोपीने पैसे देण्याच्या बहानाने तिला बांबोरी येथे आणून क्रूरपणे खून केला पोलीस पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मयत सोनाली राजू जाधव हिचे हो धड व धडापासून वेगळे झालेले शरीर ताब्यात घेत त्यानंतर मृतदेह अहिर्यानगर येथील जिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला राहुरी पोलीस पथकाने आरोपीला गजाड केले आहे पोलिसांनी अधिक चौकशी केली असता संशयित आरोपी बालकोळी याचे महिलेशी प्रेमसंबंध होते प्रेसीच्या दाताला कंटाळून खून केल्याचे तपासात समोर आले आहे फॉरेन्सिक पथकातील तज्ज्ञ राशीद शेख व एम डी जाधव हो यांच्या पथकाने तपासणी केली पुढील तपास पोलीस करत आहेत सकाळी सुमारास वामुरी येथील डोंगरालगत महिला नामे सोनाली राजू जाधव राहणार पोकरी तालुका आंबेगाव हिचे खून केल्याबाबत तसेच तिचं सर हे धडापासून वेगळे केल्याबाबतची माहिती मिळाली नाही त्यानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि सदर कृत्य करणारा आरोपी नामे सकारोंडीवा वालकोळी यास अटक केलेली आहे पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभोकुल वर्मे साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात रौरी पोलीस करत आहे